यावेळच्या लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी धक्कादायक निकालांची नोंद झाली. अनेक प्रस्थापितांना नवनिर्वाचितांनी धूळ चारली आणि हे चित्र अहमदनगर मतदारसंघातही दिसलं. गेले अनेक वर्ष राजकारणात प्रस्थापित असणाऱ्या विखे घराण्याचे सुपुत्र आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांना लोकसभेला मोठा पराभव स्वीकारावा लागला आणि तिथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे nilesh lanke यांना मोठा विजय मिळाला आणि तोच पराभव सुजय विखेंच्या मात्र चांगलाच जिवारी लागला आणि मग तिथूनच सुजय विखेंनी पुन्हा एकदा आपला मतदारसंघ बांधायला सुरुवात केली आणि लोकसभेला गमावलेलं मैदान सुजय विखेंनी अवघ्या काहीच महिन्यात पुन्हा एकदा विधानसभेला काशीनाथ दाते यांच्या रूपानं पुन्हा एकदा मिळवण्याचा प्रयत्न केला आणि अगदी काहीच महिन्यांपूर्वी गुलाल उधळणाऱ्या निलेश लंकेच्या पत्नीचा मात्र विधानसभेचा पराभव झाला आणि मग तिथूनच पुन्हा एकदा सुजय विखेंनी बाउन्स बॅक करायला सुरुवात केली आणि आता तर पारनेर तालुका दूध संघाच्या निवडणुकीत खासदार लंकेच्या सहकार पॅनलला माजी खासदार विखे पाटलांच्या जनसेवा पॅनलनं एकी दाखवत पारनेर तालुका दूध संघात 15 पैकी 12 जागांवर विजय मिळवला. त्यामुळे लोकसभेला झालेल्या पराभवातून शिकून सुजय विखे पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघावर आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत का, हेच समजून घेण्यासाठी आमचा हा खास व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. 2024ची लोकसभा निवडणूक ही अनेक अर्थाने लक्षात राहणारी ठरली, कारण या निवडणुकीत महाराष्ट्रातील अनेक प्रस्थापित घराण्यातील नेत्यांना घरी बसवलं गेलं. यामध्ये अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील माजी खासदार सुजय विखे पाटील यांचाही समावेश आहे. खरं तर सुजय विखे पाटील यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील महाराष्ट्रात मंत्री होते आणि स्वतः सुजय विखे हे विद्यमान खासदार होते. मात्र शरद पवारांच्या पक्षाचे निलेश लंकेंनी लोकसभेला मैदान मारलं, गुलाल उधळला आणि सुजय विखेंचा पराभव झाला. सुजय विखेंना तो पराभव त्यांच्या चांगलाच जिव्हारी लागला आणि पराभवानंतर काहीच दिवसात ते पुन्हा एकदा मतदारसंघात ॲक्टिव्ह झालेले बघायला मिळाले. त्यानंतर अगदी काहीच महिन्यांपूर्वी गुलाल उधळणाऱ्या शरदचंद्र पवार गटाच्या निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके पारनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. मात्र nilesh lanke यांचा लोकसभेचा विजयी गुलाल उतरलाही नसताना मतदारांनी निवडणूक रिंगणात उतरलेल्या निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंकेंना सपशेल नाकारलं आणि याला कारण ठरलं ते महायुतीच्या उमेदवाराला दिलेल्या पाठिंब्यानेही पारनेर विधानसभेत चित्र बदललं. पारनेरमध्ये विखे समर्थकांची संख्या मोठी आहे. लोकसभेतील पराभवानंतर राधाकृष्ण विखे व डॉक्टर सुजय विखे यांनी लंके विरोधकांची मोठ बांधायला पुढाकार घेतला आणि तिथेच राणी लंकेंचा पराभव लिहिला गेला. दरम्यान आता तर सुजय विखेंनी पुन्हा एकदा लंकेंच्या होम ग्राउंडवर त्यांना चिटपट केलाय. पारनेर तालुका दूध संघाच्या निवडणुकीत खासदार निलेश लंकेच्या सहकारी पॅनलला माजी खासदार सुजय विखेंच्या पॅनलनं चांगलाच धोबीपछाड दिला.
विखे पाटील यांच्या या नेतृत्वाखाली जनसेवा पॅनलनं एकी दाखवत पारनेर तालुका दूध संघात 15 पैकी 12 जागांवर विजय मिळवलाय. या निवडणुकीत विखे पाटलांनी थेट स्वतःच्या हातात सूत्र हातात घेतली आणि कार्यकर्त्यांना संघटित करणं, तसंच यावेळी आमदार काशीनाथ दाते, स्थानिक भाजप नेत्यांची मदत घेत कार्यकर्त्यांची मोट बांधली. चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत विखे पाटलांनी पुन्हा एकदा आपलं राजकीय वर्चस्व लंकेंच्याच होम ग्राउंडवर दाखवून दिलं, अधोरेखित केलं आणि त्यामुळे पुन्हा लंकेंच्याच घरात विखेंनी लंकेंना आव्हान दिलंय. त्यामुळे येत्या काळात सुजय विखे किंवा एकूणच विखे कुटुंब पुन्हा एकदा आपलं राजकीय अस्तित्व, राजकीय वर्तुळ लंकेंच्याच परिघात वाढवायचा प्रयत्न करतंय की काय? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.